त्याचा फायदा बिलकुल नाही.
पूर्व ईशान्य म्हणजे कोणती दिशा येईल एक्झॅक्ट जर बघायला गेलं?
ईशान्य म्हणजे पूर्व आणि उत्तरेचा कोना.
हा, एक्झॅक्टली.
वास्तुशास्त्रानुसार जो आपण देवघर बनवतो त्याची तोंड पश्चिमेला असते.
बरोबर आहे.
परंतु तुम्ही गजांत लक्ष्मी हत्तीचं तोंड, कारण हा अभ्यास माझा हिंदीत झाल्यामुळं मी कितीतरी वास्तू बुक्समध्ये वाचलेला आहे किंवा पुराणे जे आहेत माझ्याजवळ लाल किताबची पुस्तकं, त्याच्यामध्ये मी वाचलेलं आहे की गजांत लक्ष्मीला जर तुम्ही ईशान्येकडे तोंड करून ठेवलं, तुम्ही पश्चिमेला तोंड तर पैसा तुमचा मावळताच जाणार आहे, त्याच्यामध्ये वाढ होणारच नाही.
हम्म, हम्म. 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 ईशान्य चांगली दिशा आहे का मॅम ठेवण्यासाठी?
ईशान्य चांगली कारण ती गुरुची दिशा आल्या वास्तुशास्त्र. तो वेगळा पॉडकास्ट होईल आपला वास्तू.
वास्तूवर करायचं तर तो आपला अजून एक पॉडकास्ट होऊ शकतो सेपरेट.
वेगळा.
बरोबर.
हा.
मॅमला actually more than fifteen इयर्सचा experience आहे या पूर्ण ॲस्ट्रॉलॉजी, लाल किताब, वास्तुशास्त्र या सगळ्या गोष्टींमध्ये. त्यामुळे म, आम्ही ना फोनवर डिस्कस केलं की आपण हा टॉपिक.